शेतकरी बांधवांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आदामा कंपनीचे दोन प्रभावी तणनाशकाची तुलना करणार आहे. तर ते तणनाशक आहेत diurex आणि Tamar. तर हे दोन्ही तणनाशकाचा वापर प्रामुख्याने ऊस पिकामध्ये तणाच्या नियंत्रणासाठी केला जातो. पण हे कोणतं तणनाशक प्रभावी आहे, चांगलं आहे आणि कोणत्या तणनाशकाचा वापर आपण केला पाहिजे आणि माझा अनुभव, ही संपूर्ण माहिती आज आपण जाणून घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता आपण दोन्ही तणनाशकाची माहिती जाणून घेऊया. तर सुरुवात आपण diurex या तणनाशकापासून करूया. diurex या तणनाशकामध्ये ड्युरॉन ऐंशी टक्के डब्ल्यू पी हा घटक आहे. तर डब्ल्यू पी म्हणजेच वेटेबल पावडर, म्हणजे हे जे तणनाशक आहे ते आपल्याला पावडर स्वरूपात मिळतं. आता हे तणनाशक प्रामुख्याने रुंद पान आणि अरुंद पानांच्या तणांवर काम करतं. या तणनाशकाचा वापर केल्यावर चाळीस ते साठ दिवस चांगल्या प्रकारे तणांवर नियंत्रण होतं. diurex हे तणनाशक जमिनीत राहतं आणि लवकर गवत उगून पण देत नाही. आणि हे जे तणनाशक आहे ते स्पर्शजन्य त्याचबरोबर आंतरप्रवाही दोन्ही आहे, त्यामुळे आपल्याला या तणनाशकाचे चांगले रिझल्ट मिळतात. शेतकरी बांधवांनो, आता आपण Tamar या तणनाशकाची माहिती जाणून घेऊया. तर Tamar या तणनाशकामध्ये ॲमेंट्रिन ऐंशी टक्के डब्ल्यू जी हा घटक आहे. तर डब्ल्यू जी म्हणजेच वेटेबल ग्रॅन्युअल. तर हे जे औषध आहे ते आपल्याला शेवाळ्यासारख्या स्वरूपात मिळतं. Tamar हे तणनाशक रुंद पान आणि अरुंद पानांच्या तणांवर चांगल्या प्रकारे नियंत्रण ठेवतं. या तणनाशकाचा वापर केल्यानंतर चाळीस ते पन्नास दिवस आपल्याला चांगल्या प्रकारे तणांवर नियंत्रण मिळतं. Tamar हे तणनाशक आंतरप्रवाही आणि बोल्ड स्पेक्ट्रम तणनाशक आहे, म्हणजेच वेगवेगळ्या गवतांवर हे चांगल्या प्रकारे आपल्याला नियंत्रण ठेवण्याचं काम करतं. आता हे दोन्ही तणनाशक जे आहेत ते आपल्याला ऊस पिकावर केव्हा वापरायचे आहे ते आपण जाणून घेऊया. तर ऊस पीक साठ ते ऐंशी दिवसाचा झाल्यानंतर हे तणनाशक आपल्याला वापरायचे आहे. गवत आपलं एक ते दोन पानावर असणं गरजेचं आहे. हे दोन्ही तणनाशक वापरताना आपल्याला काय सावधगिरी घ्यायची आहे ते आपण जाणून घेऊया. तर ही दोन्ही तणनाशक वापरताना आपल्या जमिनीमध्ये ओलावा असणं खूप गरजेचं आहे, तरच आपल्याला या तणनाशकाचे रिझल्ट मिळणार आहेत आणि शिफारस केलेल्या प्रमाणातच आपल्याला या औषधाचा वापर करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं, माझा अनुभव आणि कोणतं तणनाशक आपल्याला वापरायचं आहे ते जाणून घेऊया. तर शेतकरी बांधवांनो, दोन्ही तणनाशक भारी आणि प्रभावी आहेत. माझ्या अनुभवानुसार मी तुम्हाला diurex हे तणनाशक वापरण्याचा सल्ला देतो, कारण हे जे तणनाशक आहे ते एकदम भारी आणि याचे रिझल्ट पण आपल्याला चांगले मिळतात. आता तुम्ही जो माझा ऊस बघत होता त्यात आतापर्यंत मी diurex हे तणनाशकच वापरलेलं आहे. Tamar अजिबात वापरू नका, कारण हे तणनाशक वापरल्यास आपला ऊस नीट येत नाही, आपल्या ऊसाला मोठा शॉक बसतो. आणि जर तुमच्याकडे दहा हजार एक शहाऐंशी झिरो बत्तीस या ऊसावर तुम्ही अजिबातसुद्धा Tamar हे तणनाशक वापरू नका, तुमचा ऊसाचं उत्पादन कमी होईल. जरी तुम्ही Tamar हे तणनाशक वापरलं तर त्याचा डोस कमी ठेवा. माझा जर व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.